अहमदनगर जिल्ह्यात क्रीडा विकासासाठी आवश्यक असलेल्या नवीन क्रीडा संकुलाच्या कामांसाठी निधीची कमतरता पडू दिली जाणार नाही, अशी ग्वाही राज्याचे क्रीडा आणि युवक कल्याण मंत्री संजय बनसोडे यांनी दिली. नांदुर्खी बुद्रुक येथील राहाता तालुका क्रीडा संकुलाच्या उद्घाटन प्रसंगी क्रीडामंत्री बनसोडे बोलत होते. याप्रसंगी महसूल मंत्री तथा जिल्ह्याचे पालकमंत्री राधाकृष्ण विखे पाटील, माजी खासदार डॉक्टर सुजय विखे पाटील, नांदुर्खीचे सरपंच माधवराव चौधरी, राहाता कृषी उत्पन्न बाजार समितीचे सभापती ज्ञानेश्वर गोंदकर, उपविभागीय अधिकारी माणिक आहेर, सार्वजनिक बांधकाम विभागाचे कार्यकारी अभियंता श्रीनिवास वरपे, गटविकास अधिकारी जालिंदर पठारे आदी उपस्थित होते. क्रीडामंत्री बनसोडे म्हणाले की महाराष्ट्रात क्रीडा विकासासाठी आवश्यक निधी उपलब्ध करून देण्यात आला आहे. शिवछत्रपती क्रीडा पुरस्कारांच्या रकमेत वाढ करण्यात आली. मिशन लक्षवेध योजनेद्वारे महाराष्ट्रातून ऑलिम्पिक खेळाडू तयार करण्यावर भर देण्यात येत आहे. एशियन आणि ऑलिम्पिक पदक विजेत्या खेळाडूंच्या बक्षीस रकमेत देखील भरघोस वाढ करण्यात आली आहे. 2018 पासून नियुक्ती अभावी प्रलंबित 200 खेळाडूंना सरकारी नोकऱ्या देण्यात आल्याचं त्यांनी सांगितलं. यासह महिला, युवक, शेतकरी आणि सर्वसामान्य नागरिकांसाठी शासन लोकाभिमुख योजना राबवत आहे. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना, अन्नपूर्णा योजना आणि युवकांसाठी मुख्यमंत्री युवा कार्य प्रशिक्षण यांसारख्या योजनांच्या माध्यमातून शासन महिला आणि युवकांसाठी काम करत आहे, असंही मंत्री बनसोडे यांनी सांगितलं.
खरं तर मी स्वतःला भाग्यवान समजतो की आज आदरणीय विखे पाटील साहेबांसोबत मला या क्रीडा संकुलाच्या उद्घाटनाचा मान या ठिकाणी मिळाला आणि मी खरंच मनापासून पहिल्यांदा त्यांचेच आभार व्यक्त करतो. मी खरं तर मी त्यांना म्हणालो होतो की साहेब, आपल्या हस्ते करून टाका, पण संजय, तू तू तरुण कार्यकर्ता आहेस, तू आला पाहिजेस की आम्हाला इकडं काय वाटतं की आम्ही इकडलं बघून आमच्या मराठवाड्यामध्ये त्या ठिकाणी मी काम करत असतो. आणि म्हणून आम्ही पहिल्यांदाच या क्रीडा संकुलाचं उद्घाटक या नात्यानं उद्घाटन झालं असं या ठिकाणी मी पहिल्यांदा जाहीर करतो. मित्रांनो, खूप काय बोलता येईल, कारण ग्रामीण विकासाचा प्रवर्तक म्हणून सहकारी चळवळीचे जनक पद्मश्री डॉक्टर विठ्ठलराव विखे पाटील यांच्या संकल्पनेतून व अथक प्रयत्नातून आशिया खंडातील पहिला सहकारी साखर कारखान्याची निर्मिती झाली. पुढे त्यातून सहकारी साखर कारखान्याचे देशभर चळवळ सुरू झाली. त्यातूनच ग्रामीण महाराष्ट्रात कृषी औद्योगिकरणाचा पाया घातला गेला व ग्रामीण विकासाची प्रक्रिया सुरू झाली. ग्रामीण महाराष्ट्राच्या आर्थिक, सामाजिक, शैक्षणिक आणि सांस्कृतिक परिवर्तनाची ती सुरुवात होती, हे साऱ्या तुम्हा सर्वांना त्या ठिकाणी माहिती आहे. पण या जिल्ह्यामध्ये अनेक खेळाडू राष्ट्रीय असतील, आंतरराष्ट्रीय असतील, आदरणीय विखे पाटील साहेबांच्या माध्यमातून ते यशस्वी या ठिकाणी झालेले आहेत. आणि या खेळाडूच्या पाठीशी उभं राहण्याचं काम सातत्यानं आदरणीय राधाकृष्ण विखे पाटील साहेब त्या ठिकाणी राहतात आणि ते कायमच त्यांनी खेळाडू कशा पद्धतीने तयार झाले पाहिजे, ऑलिम्पिकमध्ये कसे गेले पाहिजे, एशियनमध्ये कसे गेले पाहिजे हे पाहण्याचं काम त्या ठिकाणी केलेलं असतं. जिल्ह्यामध्ये होणाऱ्या मॅटवरील कुस्त्या स्पर्धांना त्यांनी महाराष्ट्रामध्ये एक आगळं वेगळं म्हणजे जिल्हा नियोजन समितीमधून सुद्धा त्यांनी निधी उपलब्ध करून देण्याचं काम त्यांनी त्या ठिकाणी केलेलं आहे. म्हणून विकासाची प्रक्रिया पुढे घेऊन जाताना खेळाडूंना कुठेही अडचण निर्माण होऊ नये, समस्या अभावी प्रगती थांबू नये असा विचार करणारे नेतृत्व राधाकृष्ण विखे पाटील साहेब यांच्या रूपाने तुम्हा सर्वांना लाभलं आहे. त्यांना भक्कम साथ आणि पाठबळ आपण देत आलोच, तर भविष्यातही उज्ज्वल भविष्यासाठी आपण त्या ठिकाणी साथ द्यावी अशी एक मराठवाड्यातला एक तरुण म्हणून मी आपल्याला या ठिकाणी नम्र विनंती करतो. मित्रांनो, आज आमचे जिल्हा क्रीडा अधिकारी, तालुका क्रीडा अधिकारी वीर बोलले की मी ज्यावेळेस क्रीडा मंत्री 1.5 वर्षापूर्वी झालो, खेळाडूला समोर ठेवून अनेक निर्णय मी त्या ठिकाणी घेतले. शिवछत्रपती राज्य क्रीडा पुरस्कार 19-20, 20-21, 21-22 अशा 3 वर्षापासूनचे प्रलंबित शिवछत्रपती राज्य क्रीडा पुरस्कार त्या ठिकाणी राहिले होते. आणि मी ते फाईल बघितल्यानंतर माझ्या लक्षात आलं की हा सन्मान आपण खेळाडूंचा केला पाहिजे आणि म्हणून आपण ते क्रीडा पुरस्काराचं वितरण सुद्धा आपण त्या ठिकाणी केलं आणि त्यांच्या रकमेमध्ये सुद्धा मोठी वाढ करण्याचं आपण त्या ठिकाणी केलं. आज हे आपण पाहतो की आपल्या देशामध्ये अशा क्रीडा स्पर्धा जे पात्र खेळाडूंना आपण काही रकमा देत होतो, एशियनमध्ये गेल्यानंतर जे सुवर्ण पदक मिळवतात, जे रौप्य पदक मिळवतात, जे कांस्य पदक मिळवतात, आपल्या महाराष्ट्रामध्ये त्याची फार तुटपुंजी रक्कम त्या ठिकाणी होती. तेच राज्याचे मुख्यमंत्री आणि 2 कर्तबगार उपमुख्यमंत्री आणि आदरणीय विखे पाटील साहेबांनी मला सूचना केली की संजय, हरियाणासारख्या राज्यामध्ये एशियनमध्ये सुवर्णमध्ये पदक पळवल्यानंतर फार मोठी रक्कम देतील, आपल्या राज्यामध्ये का नाही? तर सुवर्णाला आपण 10 लाख रुपये देत होतो, रौप्यला आपण 7.5 लाख रुपये देत होतो आणि कांस्यला आपण 5 लाख रुपये देतो. काय होतं ह्याच्यामध्ये सांगा. आणि म्हणून ह्या नेत्यांनी मला सूचना केली की आता आपण सुवर्णाला 1 कोटी रुपये आपण त्या ठिकाणी रोख बक्षीस आपण त्या ठिकाणी देतो.
1 कोटी 75 लाख आणि 50 लाख रुपये. आणि जे खेळाडू परदेशामध्ये जाऊन सहभागी होतात त्यांना कुठलं मेडल मिळत नाही, पण त्यांना सुद्धा आपण रक्कम दिली पाहिजे, ही भावना आदरणीय विखे पाटील साहेबांनी मला त्या ठिकाणी सांगितली. आणि जे सहभागी झालेत खेळाडू त्यांना सुद्धा प्रत्येक खेळाडूला वैयक्तिक आपण 10 लक्ष रुपये सुद्धा रकमेमध्ये आपण त्या ठिकाणी वाढ केली. चालते, तुम्हाला मला हात जोडून विनंती करायचे, असले सोन्यासारखे माणसं आपण त्या ठिकाणी जपले पाहिजे. किमान 1.5 लाखाच्या मताने त्यांना तुम्ही त्या ठिकाणी निवडून आणलं पाहिजे. तरच जे माणसानं कशासाठी माणूस काम करतो, अहो किती जनसेवा आहे, जनसेवा हीच ईश्वर सेवा समजून त्या ठिकाणी काम करतात. आम्ही त्यांच्याकडे बघून राजकारणात समाजकारणामध्ये आलो. मी तुम्हाला सांगत होतो की मी का आलो, की इथून गेल्यानंतर काहीतरी शिकण्यासारखं असतं. इथून काहीतरी मी अनेक वेळेस त्यांच्या परिसरामध्ये त्या ठिकाणी आम्ही येत असतो. माझ्या भागातले अनेक विद्यार्थी त्यांच्या शिक्षण संस्थेमध्ये त्या ठिकाणी शिक्षण त्या ठिकाणी घेत असतात. आम्हाला येऊन सातत्याने सांगतात, भाऊ काम करावं तर विखे पाटील साहेबांसारखं करावं, त्यांच्या कुटुंबासारखं त्या ठिकाणी काम केलं पाहिजे. आम्हाला सूचना त्या ठिकाणी देत असतात आणि म्हणून काहीतरी शिकायला मिळतं त्या भावनेतून मी या ठिकाणी आलो. आज मंत्रिमंडळामध्ये सुद्धा मुख्यमंत्री, 2 उपमुख्यमंत्री आणि विखे पाटील साहेब हे चौघच त्या ठिकाणी निर्णय त्या ठिकाणी घेत असतात आणि या चौघाला पाठिंबा देण्याचं काम अख्खं मंत्रिमंडळ त्या ठिकाणी आम्ही करत असतो. एवढा अभ्यास आहे विखे पाटील साहेबांना, बारीक बारीक गोष्टीवरती कॅबिनेटमध्ये आम्ही निर्णय घेताना ते विचार करून त्या ठिकाणी आम्हाला सांगत असतात. आम्ही बारकाईने त्या ठिकाणी मंत्रिमंडळातले अनेक सदस्य त्या ठिकाणी आम्ही ऐकत असतो.
पालकमंत्री विखे पाटील म्हणाले की शासनाच्या क्रीडा विभागाचे विविध योजनांच्या माध्यमातून गतीनं काम सुरू आहे. खेलो इंडिया उपक्रमामुळे खऱ्या अर्थानं देशाच्या क्रीडा विकासाला चालना मिळाली आहे. अहमदनगर शहरातील वाडिया पार्क क्रीडा संकुल विकसित करण्यासाठी शासनाचे प्राधान्य आहे. यासाठी लागणाऱ्या अत्याधुनिक सुविधा उपलब्ध करून देण्याचं काम करण्यासाठी शासन स्तरावरून क्रीडा विभागाकडे प्रस्ताव पाठवण्यात येईल असं सांगितलं. यासह शिर्डी येथील शेती महामंडळाच्या जागेवर 40,000 आसन क्षमतेचं स्टेडियमचं बांधकाम करण्याचं विचाराधीन असल्याचंही पालकमंत्र्यांनी सांगितलं.
आज आपल्या तालुक्याच्या दृष्टीने अतिशय आनंदाचा क्षण आहे. गेली अनेक वर्ष रखडलेल्या या तालुका क्रीडा संकुलाचं आज या ठिकाणी उद्घाटन होत आहे आणि उद्घाटनासाठी आपल्या राज्याचे एक तडफदार मंत्री माननीय संजय बनसोडे साहेब या ठिकाणी आज वेळात वेळ काढून आपल्या विनंतीला मान देऊन उपस्थित झाले. मी आपल्या सर्वांच्या वतीने त्यांचं मनपूर्वक स्वागत करतो, त्यांना धन्यवाद देतो.
तर म्हणजे मंत्रिमंडळामध्ये कॅबिनेट मंत्री होण्यापूर्वी ते आमदार राहिले, राज्यमंत्री म्हणून काम केलंय. मला वाटतं गेले 20 वर्षाचा आमचा स्नेह आहे. आपण सत्तेत होतो नव्हतो, शेवटी मैत्री जपणारी जी काही माणसं आहेत त्यांना सत्तेचा अहंकार कधी नसतो आणि असा मैत्री जपणारा मित्र म्हणून संजय बनसोडेंचा या ठिकाणी मला उल्लेख केला पाहिजे. अतिशय मराठवाड्यातील उदगीर तालुक्यातील मतदारसंघातून त्यांनी ते निवडून आले आणि आपल्या या महायुतीच्या सरकारमध्ये त्यांना कॅबिनेट मंत्री म्हणून काम करण्याची संधी मिळाली. ज्यावेळेस संजयनी शपथ घेतली, मला व्यक्तिशः फार आनंद झाला की आपला मित्र कॅबिनेट मंत्री झाले या ठिकाणी. मी काय फार मोठं भाषण करणार नाही, परंतु मंत्री महोदयांनी सांगितलं पाहिजे की या मतदारसंघातील अनेक खेळाडू, आमच्याकडे एक पूनम खेमनार माझ्या आश्वीची मुलगी आहे, तिला भारतीय संघाच्या क्रिकेट संघामध्ये तिचा समावेश झाला. प्रशिक्षण करण्यासाठी तिला निधी नव्हता, आपण प्रवरीतून तिला स्पॉन्सर केलं. आम्ही त्यांना आता ती दत्तक घेतला. आपण संगमनेरची एक मुलगी होती, ती बाईक काय झालं कोणतं सायकलिंगच्या कॉम्पिटिशनला ती आता जगाच्या पाठीवर गेली, तिला आपण स्पॉन्सरशिप केलंय. आपल्या संगमनेरच्या निमोनचा पोरगा आहे, अतिशय होतकरू धावपटू आहे, पण परिस्थिती नव्हती, त्याला आपण स्पॉन्सर केलं. त्याचबरोबर आपल्या मतदारसंघातील अनेक कुस्तीचे मल्ल आहेत, त्यांना सुद्धा वेगवेगळ्या तालमीमध्ये पाठवण्याचं आपण काम केलंय. खरं म्हणजे आपल्याकडे जे काही मल्ल राहिलेले आहेत ते बिगर कुस्तीचे मल्ल आपल्याकडे काय केले, त्यांना खरं म्हणजे असे जे लोक आहेत ते असे मल्ल शोधून आपण सगळ्यांनी अशा लोकांची धोबीपछाड केली पाहिजे, अशी माझी तुम्हाला विनंती आहे. दोन गोष्टींची आमची मागणी आहे. आमचं नगर जिल्ह्याचं जे क्रीडा संकुल आहे वाडिया पार्कचं, तिथे एक कुस्तीचा एक मोठा आखाडा तयार व्हावा अशी माननीय उपमुख्यमंत्री तत्काळ विद्यमान माननीय देवेंद्रजी फडणवीस साहेबांनी त्यासाठी ज्यावेळी महाराष्ट्र केसरी स्पर्धा झाल्या त्यावेळी घोषणा केली होती. तर तेव्हा ते अद्ययावत स्टेडियम झालं पाहिजे आणि वाडिया पार्कचं जे क्रीडा संकुल आहे ते अधिक अद्ययावत कसं करता येईल की जिल्हा क्रीडा संकुल म्हणून त्याच्याकडे अनेक जिल्ह्यातले होतकरू खेळाडू त्या ठिकाणी जाऊन काम प्रशिक्षण घेऊ शकतील. तर 400 मीटर सिंथेटिक ट्रॅक उभा करता येईल आपल्याला.
तिथे अन्य ज्या सुविधा आपण आपल्या माध्यमातून जर सर्वेक्षणाच्या सूचना दिल्या, काय काय करू शकतो आपण. या जिल्ह्याला एक फार मोठी परंपरा आहे खेळाडूंची आणि म्हणून त्या जिल्ह्यातल्या खेळाडूंसाठी वाडिया पार्कचं क्रीडा संकुल विकसित होणं, आणखीन त्या ठिकाणी काही नवीन क्रीडा संकुलच्या संदर्भामध्ये आपली भूमिका असेल तर सरकार त्यासाठी जागा द्यायला सुद्धा तयार आहे. पण जिल्ह्याच्या ठिकाणी हे केंद्र उभं राहणं, अद्ययावत सोयीनं उपलब्ध उभं राहणं ही आमची अनेक वर्षाची जिल्ह्यातल्या नागरिकांची मागणी आहे. आम्ही त्याचा प्रस्ताव आपल्याकडे देतो. आपण त्या संदर्भात त्याला मान्यता द्यावी अशी जिल्ह्यातल्या खेळाडूंच्या वतीने मी आपल्याला विनंती करतो. तर म्हणजे शिर्डीच्या या क्रीडा संकुलाला मला नांदुरखीच्या खरं ग्रामस्थांचे आभार धन्यवाद दिले पाहिजे की त्यांनी 6 एकर जमीन दिली आपल्याला. तर मी आता विनंती केली सरपंच सगळ्यांना अजून 10 एकर जमीन मला द्या आणि ते मला देऊ नका, क्रीडा संकुलाला द्या. म्हणजे हे जे आपल्याला 28 कोटीचं जे पोहण्याचा तलाव बांधायचा आहे तो या ठिकाणी आपल्याला बांधता येईल. त्या दृष्टीने सरकारचा पैसा आहे, सरकारच्या योजनेला आपण देऊ शकतो जमीन. अधिक या ठिकाणी ज्या ज्या सुविधा क्रीडाच्या उपलब्ध करायच्या आहेत, हा नाही, आम्ही माझा प्रयत्न होता की शिर्डीमध्ये जागा नव्हती, संस्थांनी या ठिकाणी एक मोठं संकुल उभं करावं अशी कल्पना होती. पण मग त्या संस्थांमध्ये एवढं राजकारण अनेक वर्ष चाललं आहे, हा आला तो आला तो गेला हा आला, ते कामगार आमचे वाऱ्यावरती शेवटी आले, त्यांचं आता बऱ्यापैकी कामाला लागले ते आता. पण हे क्रीडा संकुलामध्ये आपण जी मागणी केली आमच्या तालुक्याच्या पोहण्याच्या तलावाची, जिम्नॅशियम हॉलची, या ठिकाणी ज्या ज्या फुटबॉल ग्राउंड आपण तयार करतोय, एक अद्ययावत अशा प्रकारचं नगर जिल्ह्यातलं हे केंद्र क्रीडा संकुल झालं पाहिजे. त्या दृष्टीने ग्रामपंचायतीला माझ्या निमित्तानं विनंती आहे. खरं म्हणजे साईबाबांच्या भूमीमध्ये शिर्डीला जे आपण शेती महामंडळाची जागा आपण दिलेली आहे, तर त्या जागेमध्ये खरं माझा प्रयत्न आहे की 40,000 आसन क्षमतेचं एक राष्ट्रीय दर्जाचं तिथे स्टेडियम बांधायचं. तर आम्हाला या ठिकाणी आता विमानतळ झालेलं आहे आणि IPL स्पर्धा भरवायला, क्रिकेटच्या स्पर्धा भरवायला विमानतळ 8 असते, बाबाच्या कृपेने ते झालेले आहे आता. आणि त्यामुळे तो एक बाबा त्या आता निवडणुकीपूर्वी नंतर आपणच आहोत, काय अडचण नाही आहे. मी आहे तुम्ही आहे, आमच्या लाडक्या बहिणी आहे बरोबर आहे, आहे की नाही बरोबर? तर नाही आहे, लाडक्या बहिणी बरोबर आहेत, लाडके भाऊ बरोबर आहेत. आणि म्हणून या सगळ्या जनतेच्या पाठबळावर पुन्हा एकदा महायुती सरकार सत्तेवर आल्याच्या नंतर आपल्याला यासाठी आम्ही पुन्हा त्रास देऊ. आपण आलात, आपला वेळ खर्च करून या ठिकाणी आमच्या क्रीडा संकुलाच्या उद्घाटनासाठी आपण उपस्थित राहिल्याबद्दल मी पुन्हा एकदा मतदारसंघाच्या वतीने आपल्याला मनापासून धन्यवाद देतो.
नांदुर्खी येथील प्रगतशील शेतकरी राजेंद्र चौधरी यांचं यावेळी भाषण झालं. तालुका क्रीडा अधिकारी भाऊराव वीर यांनी प्रास्ताविक केलं. 5 एकर जागेमध्ये साकारण्यात आलेल्या या तालुका क्रीडा संकुलाच्या बांधकामासाठी 4 कोटी 18 लाख रुपये खर्च झाला आहे. या क्रीडा संकुलामध्ये 400 मीटर धावपट्टीसह बॅडमिंटनचे इंडोर दोन कोर्ट, संरक्षण भिंत, त्याचबरोबर इतर क्रीडा सुविधा देखील उपलब्ध करून देण्यात आल्या आहे. S9 मीडियासाठी कॅमेरा पर्सन साई सुराळे, राहता.